एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्याच्या पिंपरणे येथील परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयातील इयत्ता पाचवीतील अवधूत सातपुते या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शासनाच्या वतीनं घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये परमपूज्य गगनगिरी विद्यालयाचा अवधूत सातपुते हा विद्यार्थी चांगल्या गुणांनी पास होऊन शासनाच्या शिष्यवृत्तीसाठी पात्र झालाय. तर नवोदय परीक्षेमध्ये पंच्याण्णव टक्के गुण त्यानं मिळवले असून इयत्ता पाचवीत शहाण्णव टक्के गुण मिळून त्यानं प्रथम क्रमांक मिळवलाय. या निमित्तानं महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून गगनगिरी विद्यालय आणि संस्थेच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या हस्ते अवधूत सातपुतेचा सत्कार केला गेला.
मला ही शाळा मी पाचवीत आलो तेव्हा अशी नाही का एकदम अनोळखी वाटली, पण नंतर जसं जसं मी मोठं होत गेलो या शाळेत राहायला असा आनंद मिळू लागला व वेगवेगळे यशही मिळू लागले. त्या आज मला नवोदयला पंच्याण्णव टक्के पडले व शिष्यवृत्ती शाळेत एक शि पात्र झालो आणि हे सर्व माझे सर्व शिक्षक व शाळेतील सर्व शिक्षकांचे मी आभार व्यक्त करतो. सारख्या विद्यार्थ्यांनी या शाळेत सहभाग घ्यावा व या शाळेचा आनंद व लाभ घ्यावा. इंग्लिश मीडियमचा इंग्लिश मीडियम जसे असते तसेच या शा या शाळेतसुद्धा शिकवतात, ही माझी विनंती आहे व सर्व पालकांनी व सर्व विद्यार्थ्यांनी या शाळेत आपल्या पाल्याला टाकावे.
परमपूज्य गगनगिरी विद्यालयामध्ये आता पाचवीला इयत्ता पाचवीला शिकत आहे. तर त्याला इथं शिकण्याची संधी सरांमुळं साहेबांमुळं लाभली आणि ह्या पंचक्रोशीत किंवा संगमनेर तालुक्यामध्ये पहिल्या दहामध्ये इतकी सुंदर अशी शाळा आणि उच्च दर्जाची अशी शाळा आणि शिक्षक या संस्थेला लाभले ते साहेबांमुळं आणि ह्यांच्याच मार्गदर्शनामुळे माझा मुलगा शिष्यवृत्तीला पात्र झाला. शाळेमध्ये पाचवी ते दहावीपर्यंत अकरावीपर्यंत टॉप काढून त्याला शहाण्णव टक्के मार्क मिळाले. तसं नवोदय एक्झाममध्ये बी त्याला शा पंच्याण्णव टक्के मार्क्स म्हणजे पंच्याण्णव मार्क मिळाले शंभरपैकी. तर त्याच्यामध्ये खरं तर सगळ्यात महत्त्वाचा वाटा शिक्षकांचा असून शाळेचा बी आहे. तर याच्यासाठी मी सगळ्या शाळेचे आणि शिक्षकांचे साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो.
इयत्ता पाचवी स्कॉलरशिपचे सर्व नियोजन माझ्याकडे होते.
आम्ही व्यवस्थित नियोजन करून सर्व विषयांसाठी स्वतंत्र शिक्षक नेमून विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. त्यामुळं अवधूतसारखा मुलगा हा यशस्वी झाला आणि त्या अवधूतने सुद्धा खूप मनापासून अभ्यास केला. या शाळेतील शिक्षकांबरोबरच संस्थाही आमच्या भक्कम पाठीशी असते, आम्हाला मार्गदर्शन करते, विविध बाबींसाठी आमच्या अडचणी सोडवते. त्यामुळं आम्हाला यश येतं. अवधूत पात्र झाला, त्याचं अभिनंदन करून थांबतो. या अवधूतसारखेच यापूर्वीही अनेक विद्यार्थी आमच्या शाळेतून योग्य ते मार्गदर्शन घेऊन, नॉलेज घेऊन ह्या समाजामध्ये वावरत आहेत. मोठमोठ्या पदावर ते कार्यरत आहेत. कुणी डॉक्टर आहेत, मोठमोठे इंजिनियर आहेत. पुण्याच्या I T क्षेत्रामध्ये तर आपल्या शाळेचे खूप विद्यार्थी आहेत. ही शाळा ही विद्यार्थी घडवणारी आहे. ह्या ग्रामीण भागात, या पंचक्रोशीत अशी शाळा असणं आम्हालाही भूषणावं आहे. अशा शाळेत आपल्या पालकांनी आपले पाल्य टाकून आम्हालाही संधी, त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी.
अवधूत गणेश सातपुते हा विद्यार्थी अ, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अ, पात्र ठरला आहे आणि त्याला नाईंटी सिक्स मार्क, हां, शहाण्णव टक्के मार्क मिळवले आणि आज खरंच त्या खऱ्या अर्थाने तो अभिनंदनास पात्र आहे.
सिक्स.
त्याची प्रेरणा घेऊन इतरही विद्यार्थी अ, असेच मोठे होतील, चांगले मार्क पाडतील आणि आपल्या विद्यालयाचं, पालकांचं आणि गावाचं नाव रोशन करतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये ते सक्सेस होऊन खूप मोठ्या पदावरती किंवा खूप मोठं कर्तृत्व गाजवून समाजाला एक चांगली दिशा देतील. आणि म्हणून त्या विद्यालयामध्ये अनेक माझे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठमोठ्या पदांवर गेली.
याप्रसंगी वडील गणेश सातपुते, आई दीपाली सातपुते, प्राचार्य रमेश वाळे, तथागत रोकडे, प्राध्यापक डोंगरे, ललित शेळके, विश्राम घाणे, नीता सूर्यवंशी, कविता ढोमसे, अलका हसे, माधुरी मुटकुळे थोरात यांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.